एका छोट्याशा गावात एक मुलगा आणि त्याचा कुत्रा दोघे राहत होते. मुलाचे नाव राहुल आणि कुत्र्याचे नाव टोनी होते. राहुलचे डोळे सूर्याच्या पहिल्या किरणांनी उघडले. उठल्याबरोबर तो थेट त्याचा प्रिय मित्र टोनीकडे गेला. सोनेरी केसांचा टोनी हा कुत्रा नेहमी बेडजवळ राहुलची वाट पाहत होता. राहुलने टोनीला मिठी मारली आणि मगच दिवसाची सुरुवात एकत्र करायचे. राहुल टोनीला शेतात घेऊन जायचा, नदीकाठी धावत जायचा आणि झाडांच्या सावलीत बसून कथा ऐकायचा. टोनीने नेहमीच राहुलला साथ दिली. जेव्हा राहुल रडायचा तेव्हा टोनी त्याचे अश्रू चाटून सांत्वन करायचा. राहुल हसला की टोनी शेपूट हलवत त्याच्या आनंदात सामील व्हायचा. आता वेळ आली होती की राहुलला अभ्यासासाठी गावाबाहेर जावे लागले. एके दिवशी राहुलची आजी त्याला मंदिरात घेऊन जायचे ठरवते. मंदिरात जाण्यापूर्वी राहुलने टोनीला मिठी मारली आणि म्हणाला, "टोनी, मला तुझी खूप आठवण येईल." टोनीला समजले की राहुल त्याच्यापासून दूर जाणार आहे. मग आजीने राहुलच्या कपाळावर एक टिळक लावला. राहुल घरी परतला आणि थेट टोनीकडे गेला. त्याने आपले टिळक टोनीला दाखवले. टोनीने राहुलचा चेहरा चाटला आणि शेपूट हलवली. राहुल टोनीला म्हणाला, गावातील प्रत्येक मुलाप्रमाणे आता त्यालाही बाहेर जाऊन चांगल्या शाळेत शिकावे लागेल, तरच तो यशस्वी व्यक्ती बनू शकेल. मग भरपूर पैसा हातात येईल आणि त्या पैशातून राहुल आणि टोनी आनंदी जीवन जगतील. पण राहुल लहान होता आणि त्याला माहीत नव्हते की टोनी राहुलच्या वयाचा नाही. राहुलला खुश पाहून टोनीलाही खूप आनंद झाला. शेपूट हलवत तो राहुलच्या आनंदात रमत होता. खरे तर यालाच प्रेम म्हणतात. जेव्हा तुमची आवडती व्यक्ती आनंदी असते तेव्हा तुम्ही आनंदी होता. मग एके दिवशी सकाळी राहुल गावाबाहेर दूरच्या शहरात शिकायला गेला. बरीच वर्षे गेली, पण तो टोनीला विसरला नाही. प्रत्येक सुट्टीत तो गावात यायचा आणि टोनीसोबत खेळायचा. एके दिवशी राहुलला कळते की टोनी आजारी आहे. तो लगेच गावात गेला. टोनी खूप अशक्त झाला होता. राहुलने टोनीला आपल्या मांडीत उचलून छातीशी घट्ट मिठी मारली. टोनीचे डोळे हळूच मिटले. राहुलचे मन दुःखी झाले. त्याने टोनीला एका सुंदर झाडाखाली दफन केले. रात्री राहुलला त्या झाडाखाली बसून टोनीची आठवण आली. आकाशात चंद्र चमकत होता आणि तारे चमकत होते. राहुलला वाटले की टोनी आता आकाशात ताऱ्यासारखा चमकत आहे आणि तो नेहमी त्याच्यासोबत असतो. वर्षानंतर राहुल एक यशस्वी व्यक्ती बनला. त्यांनी शहरात मोठे घर बांधले. तो गाव आणि टोनी कधीच चुकला नाही. एके दिवशी त्याला एक स्वप्न पडले. स्वप्नात टोनी त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, "राहुल, तू मला विसरलास का?" राहुल उठला आणि रडायला लागला. तो किती बदलला होता हे त्याच्या लक्षात आले. राहुल ठरवतो की तो गावात परत जाईल आणि टोनीच्या नावावर प्राण्यांचे रुग्णालय बांधेल, जेणेकरून सर्व प्राण्यांची चांगली काळजी घेतली जाईल. त्याला वाटले की टोनीला समर्पित केलेली ही सर्वोत्तम भेट असेल. जेव्हा हॉस्पिटल बांधले गेले तेव्हा एके दिवशी एक सोडून गेलेले पिल्लू तिथे आले, जो आजारी होता. टोनी जसा बसायचा तसा तो राहुलच्या पायाजवळ बसायचा. काही दिवसांनी राहुलने त्याला दत्तक घेत त्याचे नाव टोनी ठेवले. कथेतील बोध. मैत्री ही जीवनातील सर्वात मौल्यवान भेट आहे. प्रत्येक जिवंत प्राणी प्रेम आणि काळजी घेण्यास पात्र आहे.
यश मिळवल्यानंतरही आपण आपला भूतकाळ आणि मित्रांना विसरू नये. इतरांना मदत करण्यासाठी नेहमी तत्पर असले पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.